सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या प्रभावी कारवाईत मोटारसायकल चोरीचे सहा आणि मोबाईल चोरीचा एक असा एकूण सात गुन्हे उघडकीस आणत चार लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. वीस नोव्हेंबर रोजी कुमठा नाका परिसरात संशयित हालचाली करणारा करणकुमार हरी राठोड, वय अडोतीस, गणेशनगर यास ताब्यात घेतल्यावर त्याच्याकडून ॲक्सिस बँकेच्या कर्जावर असलेल्या आणि उचलून ठेवलेल्या सहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. त्याने या गाड्या डंप यार्डमध्ये न देता स्वतःकडेच ठेवलेल्या कबूल केलंय. याशिवाय सोळा नोव्हेंबर रोजी अशोक चौकातून मोबाईल चोरी करणारा इसम मुजाहिद हमीद मनियार, वय एकोणीस, यास अटक करून त्याच्याकडून Samsung Galaxy A fourteen five G mobile जप्त करण्यात आलाय. त्याच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शमाकांत जाधव आणि त्यांच्या पथकातील अंमलदारांनी केली आहे.